मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फॉर्म कसा भरायचा व आवश्यक कागदपत्रे काय आहेत व या योजनेसाठी कोण कोण पात्र आहेत याची माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. शिंदे सरकारने ही योजना नुकत्याच काही दिवसापूर्वी जाहीर केली आहे. या अंतर्गत सरकार राज्यातील पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपयाची मदत देणार आहे. म्हणजेच या योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलेला एका वर्षात तब्बल 18,000 रुपयांची मदत मिळणार आहे. या योजनेसाठी रहिवासी दाखला आणि उत्पन्नाचा दाखला कंपल्सरी राहणार नाही. ज्या लोकांकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांना आता उत्पन्नाचा दाखला द्यायची गरज नाही. तसेच ज्यांचे रेशन कार्ड 15 वर्ष जुने असेल किंवा वोटर ID card असेल त्यांना जन्म दाखला, शाळेचा दाखला किंवा रहिवासी प्रमाणपत्र द्यायची गरज लागणार नाही. म्हणजेच ज्यांच्याकडे आधार कार्ड व पिवळे केशरी रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड आहे त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. योजनेसाठी पात्र कोण राहणार? ज्या महिला महाराष्ट्रातील रहिवासी आहे, ज्यांचं वय 21 वर्ष ते 65 वर्ष आहे व ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे, अशा कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. पुढील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. पुढील महिला या योजनेसाठी अपात्र राहतील. 1. संजय गांधी निराधार योजनेचा आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय पेन्शन योजनेचा लाभ ज्या महिला घेतात त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, त्या या योजनेसाठी अपात्र राहतील. 2. ज्या महिलांना आधीपासून 1500 रुपयापेक्षा जास्त सरकारी लाभ मिळत आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. 3. 21 वर्षापेक्षा कमी आणि 65 वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. 4. 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. 5. शासकीय नोकरी करणाऱ्या आणि शासकीय मानधन घेणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. 6. ज्या कुटुंबातील सदस्य इन्कम टॅक्स भरतात त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही.
7. कायमस्वरूपी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभागात किंवा राज्य सरकारच्या विभागात जे कामाला आहेत किंवा जे तेथून सेवानिवृत्त झाल्यात अशा सदस्यांच्या कुटुंबातील महिलांना याचा लाभ मिळणार नाही. 8. ज्या कुटुंबाकडे चार चाकी वाहने आहेत, कार आहे, अशा कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करता येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठीचे अर्ज ऑनलाईन किंवा ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने करता येणार आहे. ऑनलाईन अर्ज राज्य सरकारच्या नारी शक्ती दूत या मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्रावर जाऊन सुद्धा करता येऊ शकतात. पण ज्यांना ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्या महिला अंगणवाडी केंद्रात जाऊन आपला अर्ज ऑफलाईन पद्धतीने अंगणवाडी सेविकाकडे करू शकतात. अंगणवाडी सेविका तो अर्ज नंतर ऑनलाईन ॲपवर अपलोड करतील. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरून नारी शक्ती दूत नावाचे सरकारने तयार केलेले ॲप्लिकेशन डाउनलोड करावे लागेल. ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर ओपन करा. तुम्हाला तेथे मोबाईल नंबर टाकून लॉग इन करावे लागेल. मोबाईल नंबर टाका, टर्म्स अँड कंडिशनला ॲक्सेप्ट करा, मग लॉग इन या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP पाठवला जाईल. तुमच्या मोबाईलवर आलेला OTP number येथे टाईप करा व व्हेरीफाय OTPवर क्लिक करा. मग तुमचे प्रोफाईल येईल. ॲपवर तुमचे स्वागत करण्यात येईल. प्रोफाईल अपूर्ण आहे, तुमची प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया प्रथम प्रोफाईल अपडेट करा असे मेसेज येईल. यामध्ये अर्जदारां महिलेचे पूर्ण नाव, ईमेल ID टाकायचा आहे. पुढे कोणता जिल्हा, कोणता तालुका आहे ते लिहा आणि त्याच्यानंतर सामान्य महिला म्हणून पर्याय निवडायचा आहे. मग अपडेट करा पर्यायावर क्लिक करायचं आहे.
मग नवीन पेज ओपन होईल. येथे स्क्रीनवर दिसणाऱ्या नारी शक्ती दूत या पर्यायावर क्लिक करायचे आहे. मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर योजनेचा अर्ज ओपन होईल. यात सुरुवातीला अर्जदार महिलेचे संपूर्ण नाव, पती किंवा वडिलांचे नाव, जन्मदिनांक टाकायचा आहे. पुढे अर्जदाराचा पत्ता, यात जन्माचे ठिकाण, जिल्हा, तालुका, गाव, शहर, ग्रामपंचायत किंवा महानगरपालिकेचे नाव आणि पिनकोड टाकायचा आहे. मग पूर्ण पत्ता, मोबाईल क्रमांक आणि आधार क्रमांक टाकायचा आहे. शासनामार्फत इतर विभागातर्फे राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेता का या प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहे. होय किंवा नाही असे उत्तर द्यायचे आहे. होय असेल तर लाभाची रक्कम नमूद करायची आहे. पुढे लाभार्थीची वैवाहिक स्थिती निवडायची आहे. अर्जदार महिलेने अविवाहित, विवाहित, विधवा, परित्यक्ता, निराधार, घटस्फोटित इत्यादीपैकी योग्य पर्याय निवडायचा आहे. अर्जदाराच्या बँक खात्याचा तपशील टाकायचा आहे. यात बँकेचे पूर्ण नाव, खातेदाराचे नाव, खाते क्रमांक आणि IFSC code टाकायचा आहे. आपला आधार क्रमांक बँक खात्याशी जोडलेला पाहिजे असा प्रश्न विचारला जाईल. हो किंवा नाही ते उत्तर निवडायचे आहे. जर आधार बँक खात्याशी लिंक नसेल तर बँकेत जाऊन बँक खात्याशी आधार लिंक करावे लागेल. यानंतर खाली दिलेली सर्व कागदपत्रे अपलोड करायची आहे. आधार कार्ड, आधार कार्डचा फोटो काढून तो अपलोड करा. रहिवासी प्रमाणपत्र म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र, याच्या जागी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्मदाखला चालतो. तसेच उत्पन्न प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र 2.5 लाखाचे उत्पन्न प्रमाणपत्राचा दाखला लागेल. तो नसेल तर पिवळे किंवा केशरी रेशन कार्डसुद्धा चालेल, त्याचा फोटो काढून अपलोड करा. अर्जदाराचे हमीपत्र, अर्जदाराने स्वयंघोषित पत्र, त्याचा नमुना खाली ॲक्सेप्ट अर्जदाराचे हमीपत्र असे आहे, तेथे दिलेले आहे. एका कागदावर तुम्ही ते सर्व लिहून त्यावर सही व दिनांक टाकून त्याचा फोटो काढून येथे अपलोड करा.
बँकेचा पासबुकचा फोटो काढून येथे अपलोड करा. अर्जदाराचा फोटो. कॅमेरा सुरू करून अर्जदाराचा फोटो काढा व मग तो येथे अपलोड करा. ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर ह्या पर्यायावर क्लिक करा आणि मग माहिती जतन करा या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही भरलेली सगळी माहिती तुम्हाला दाखवली जाईल. ती सर्व माहिती वाचून फॉर्म सबमिट करा या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर OTP येईल. आलेला OTP टाकला की तुमचा फॉर्म सबमिट होईल. मग मुख्य पेजवर तुमचा अर्ज त्याची स्थिती दाखवली जाईल. तेथे सर्वेक्षण क्रमांक म्हणजे अर्जाचा क्रमांक दिला जाईल, जो तुमच्या अर्जाची स्थिती जाणून घेण्याकरिता वापरता येईल. अशा प्रकारे तुमच्या अर्जाची प्रक्रिया पूर्ण होईल. अर्जाची प्रक्रिया नुकतीच सुरू झाल्यामुळे ॲपवर माहिती अपलोड करण्यास विलंब होऊ शकतो, त्यामुळे प्रयत्न करत राहा. अर्ज केल्यानंतर पुढे काय होईल? अर्ज दाखल केल्यानंतर त्याची छाननी प्रक्रिया होईल. त्यानंतर अर्जदाराला त्याची माहिती मिळेल. या छाननी प्रक्रियेसाठी एक समिती स्थापन केली आहे, ती याच्यावर देखरेख करेल. तुमचा अर्ज छाननी करण्यास वेळ लागला तरी निराश होऊ नका, कारण तुमच्या खात्यात पैसे जुलै 2024च्या हिशोबानेच येणार आहेत. लेट झाला तरी मागचे पैसेसुद्धा तुम्हाला भेटतील.